गोवर्धन उचलायच्या टायमाला धो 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 पाऊस पडत होता. भगवंताने करंगळी लावली, गोवर्धन उचलला, सगळ्या गोपाळांनी काठ्या लावल्या. पेंद्या देवाला म्हणे, देवा अरे 2 तास झालाय करंगळी लावली, तू जरा आराम कर, आम्ही आहे. काय आहे, तू काय कर, तू आराम कर, आम्ही आहे ना. तू 2 तास झाला करंगळी लावून तुला त्रास होत नाही का? आम्ही सर्वांनी धरलेलं, तू काळजी करू नकोस. हे बघा, आपण सर्व काठ्या लावतायत म्हणून हा एवढा चोखोबराय पुण्यतिथी महोत्सव डोंगर आपण उचलतो, नाही तर एकट्या माणसाकडून ह्या गोष्टी होणं शक्य नाहीये. तुम्ही सर्व मंडळी येता, तुम्ही सेवा करता, तुम्ही सर्व हसता, म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे. एकटा मनुष्य कार्य करू शकत, एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मेळ जमविला. सुंदर असे कथेचं महत्व सांगितल्यानंतर त्या कथेचा आनंद पहा. प्रल्हाद स्थालधारी तरलगती तया चोद्यकांशधारी. प्रल्हादजी सुद्धा त्या भागवत कथेमध्ये आनंद घेत आहेत. इंद्रोवादी मृदंग जय जयकार सुकराहा. इंद्र पखवाज वाजवतोय. काय करतोय इंद्र? पखवाज वाजवतोय, जय जयकार सुकरा. सर्व मंडळी त्या कथेमध्ये आनंद घेत आहेत आणि भक्ती माता प्रगट झाली. काय झाली? ज्ञान वैराग्य यांचं मूर्छा सुद्धा गेली आणि भक्ती माता प्रगट झाली आणि भक्तीने सर्वांना आशीर्वाद दिलाय. ज्या ज्या ठिकाणी नामस्मरण चालल, ज्या ज्या ठिकाणी माझ्या भगवंताचं चिंतन चालल, त्या त्या ठिकाणी मी भक्ताच्या हृदयामध्ये काय करल? वास करल. इथे भागवत महात्म्य समाप्त होत आहे. आपण आता भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये प्रवेश करणार आहोत. भागवत या विश्वातील एक असा ग्रंथ आहे की कोणत्याही देवतेची स्तुती केलेली नाहीये. बऱ्याचशा ग्रंथामध्ये गुरुदेवाची स्तुती आहे, बऱ्याचशा ग्रंथामध्ये गणपती बाप्पाची स्तुती आहे, बऱ्याचशा ग्रंथामध्ये महादेवाची स्तुती आहे, बऱ्याचशा ग्रंथामध्ये प्रभू रामचंद्राची स्तुती आहे, अनेक ठिकाणी अनेक देवतेची स्तुती आहे. पण भागवत एकमेव ग्रंथ असा आहे, सत्य स्वरूप जो भगवान परमात्मा आहे, सत्य जे आहे त्याला वंदन केलेलं आहे. इथं प्रामुख्यानं भगवान श्रीकृष्णाचंही वर्णन नाहीये, रामाचंही वर्णन नाहीये, कोणाचं नाहीये. सत्य स्वरूप जो भगवान परमात्मा आहे त्या भगवान परमात्म्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. किती गोड श्लोक आहे पहा. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्तेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकुहे मुह्यन्ति यत्सूरे. तेजो वारी मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषां धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परमधीमहि.
ज्याच्या इच्छा मात्र शक्तीने हे सर्व विश्व निर्माण होत आहे, त्याच्या शक्तीने हे सर्व कसं चालतंय, सर्व विनाश सुद्धा संहार सुद्धा त्याच्या शक्तीने होतो. अनेक ठिकाणी वर्णन आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळिता. चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. त्याच्या सत्तेनं सर्व मग चालतंय तेव्हाच्या सत्तेनं, तर आपण डोकं लावायचं नाहीये. एक गोष्ट लिहून ठेवा, तुमच्या जीवनात होणारं सुख सुद्धा त्याच्या सत्तेने येणार आहे, तुमच्या जीवनात येणारं दुःख सुद्धा त्याच्या सत्तेने येणार. तुमच्या हातात म्हणजे चाललंय ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं चाललंय असं समजा, जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारणच नाहीये. पण माणसाचा स्वभाव आहे, चांगलं केलं की मी केलं आणि वाईट केलं की देवाने केलं. हे बघा, देव कोणाचं चांगलंही करत नाही, देव कोणाचं वाईटही करत नाहीये. भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो
भोगतो न घडे संचिता वाचून, भोगतो न घडे संचिता वाचून,
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचो.
भोगतो न घडे संचिता वाचून, भोगतो न घडे संचिता वाचून.
करावे ते मनी समाधान,
करावे ते मनी समाधान,
करावे ते मनी समाधान,
करावे ते मनी समाधान.
म्हणून मनी मानून एखे, म्हणून मनी मानून एखे,
मनी मानून एखे, म्हणून या मनी मानून खेदू.
म्हणून या मनी मानून खेदू, म्हणून या मनी मानून खेदू.
मानून खेदू, म्हणून या मनी मानून खेदू.